नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपानदेवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांचिये. जयांचे केले या स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. अखिल विश्वाला परमपावन करणारं ज्ञानासारखी जगामध्ये दुसरी कोणती वस्तू नाही. नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते असं साक्षात भगवान परमात्मा भगवद्गीतेमध्ये म्हणतात. अर्थात ज्ञानाचे प्रकार अनेक आहेत, पण सगळ्यात श्रेष्ठ ज्ञान कोणतं असेल तर आत्मा गोचर होय ऐसी जे विद्या आहे, केव्हा तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिशे ज्ञानास्तव ते एक वाचुनी आणे, जे भवस्वर्गादी ज्ञाने ते अज्ञान ऐसा मने निश्चय केला. परमात्मा वस्तूचं साक्षात दर्शन आत्मत्वाने प्राप्त व्हावं असं जे ज्ञान आहे त्याला ज्ञानोबाराय ज्ञान असं म्हणतात. आणि विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी त्या ज्ञान वाटपाचं महान कार्य ज्या भूमीमध्ये केलेलं आहे असं अनादी पंचक्रोश क्षेत्र ते हे आहे. याच असणाऱ्या वायुमंडलामध्ये विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या मुखारविंदातून जगामध्ये याच भूमीतली सगळी भाविक मंडळी किती भाग्यवान असतील की ज्ञानोबारायांना सुद्धा वाटलं की आपण ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ यांना सांगावा. आणि त्या भूमीमध्ये त्या वायुमंडलामध्ये आज आम्हाला अल्प वेळेमध्ये थोडंसं श्रवण करण्याचा योग प्राप्त झाला. आम्हाला ज्येष्ठ आदर्श असणारे गुरुवारी हरिभक्तीपरायण श्री देवीदासजी महाराज म्हस्के, एक इच्छा होती बऱ्याच दिवसापासून की असा एखादा योग यावा की आम्हाला आपलं प्रवचन, मी यूट्यूबवर काही भाग ऐकले पण साक्षात ऐकण्याचा योग प्राप्त व्हावा, ती आज आम्हाला संधी प्राप्त झाली. होते बहुत दिवस आर्त वागविले, आजी अकस्मात फळ देऊ आले, या प्रमाणाची मला आठवण होते आहे. पुढे कीर्तन सेवा असल्यामुळे मला फार काही जास्त वेळ थांबता येणार नाही, पण एक वाक्य मात्र मी या संबंधाने सांगतो की भगवान श्री ज्ञानोबारायांना असं वाटलं की पूर्व अवतारामध्ये आपण इथे अमृत वाटलं, पूर्व अवतारामध्ये मोहिनी राजाच्या रूपामध्ये अमृत वाटलं, पण ज्ञानामृत वाटपाचं काम राहिलं होतं. ते ज्ञानामृत वाटपाचं काम ज्ञानोबारायांनी संत अवतारात या ठिकाणी केलं. म्हणून मी आपलं सर्वांचं दर्शन करण्यासाठी, श्री महाराजांचंही दर्शन करण्यासाठी इथे ज्ञानोबारायांच्या वायुमंडलामध्ये श्वास आहे, या भूमीच्या रजकणामध्ये ज्ञानोबारायांच्या चरणाचा स्पर्श आहे आणि अशा या दिव्य वायुमंडलामध्ये जावं, जीवनातले काही क्षण आपल्या सानिध्यामध्ये व्यतीत करावे ही भावना होती. ज्ञानोबारायांच्या कृपेने तो सुयोग प्राप्त झाला. मी इथे बसावं अशी माझी योग्यता नाही, इथेही बसावं का नाही हाही माझा अधिकार नाही, पण महाराजांचं विशाल अंतःकरण आहे. मी महाराजांच्या चरणारविंदी पुनश्च एकदा नतमस्तक होतो.
आणि आपल्या सर्वांना हा योग कायम निरंतर, जसं महाराज म्हटले की नाही, त्यामध्ये निरंतरता असावी, नित्यता उल्हास होणे असे, असाच योग प्राप्त व्हावा ही माऊलींच्या चरणी सविनय प्रार्थना करून थांबतो. रामकृष्ण हरी.